नमस्कार मित्रांनो, आज आपल्या अभंग सिरीजच्या डे फोर्टीन मध्ये तुमच्या सर्वांच्या मनापासून स्वागत. आजचा अभंग खूप साधा आहे, पण तितकाच मजबूत सुद्धा आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात, Sakal Mangal Nidhi श्री विठ्ठलाचे नाम आधी. म्हणजे काय, या जगात माणूस सुख, शांती, समाधान सगळीकडे शोधतो, पण तुकाराम महाराज सांगतात या सगळ्या मूल गोष्टींचं समाधान एकच आहे, ते म्हणजे विठ्ठलाचं नाव. पुढे ते म्हणतात, मन कार्य मन कार्य जना श्री विठ्ठलाचे नाम वाचे. इथे ते कोणाला उपदेश देत नाहीत, ते आपल्याला विनंती करतायत की अरे काही भारी करायलाच लागेल असं काही नाही, तू फक्त नाव तरी घे, कारण विठ्ठलाच्या नावातच ताकद आहे. पुढे ते आपल्याला स्पष्ट करतात की पतिपावन साचे श्री विठ्ठलाचे नाम वाचे. म्हणजे काय, आपण कितीही चुकलेलो असो, कितीही खाली पडलेलो असो, जर विठ्ठलाचं नाव घेणं बंद केलेलं नाही ना, तर आपल्याला परत उठायला मार्ग भेटतो. आणि शेवटी तुकाराम महाराज सांगतात, बाप रखुमा देवीवरी साचे श्री विठ्ठलाचे नाम जो वाचे. म्हणजे काय, माझा आधार, माझे खरं नातं, माझ्या बाप सुद्धा विठ्ठलच आहे आणि त्याच्या नावात माझं सर्वस्व आहे. या अभंगातून तुकाराम महाराज एकच गोष्ट आपल्याला सांगतात, देव दूर नाही, देव कठीणही नाही, तो मोठ्या विधींमध्ये अडकलेलाही नाही, फक्त नाव घ्या आणि पुढे चालत राहा. पुढच्या अभंगात पुन्हा भेटूया. रामकृष्ण हरी.